कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरीतील भाट्ये समुद्रकिनारी थार गाडी रुतली वाळूत, पर्यटकाचा अतिउत्साहीपणा आला अंगलट. पौर्णिमेच्या भरतीच्या पाण्याचा अंदाज न आल्याने घडली घटना. भ्रष्टाचाऱ्यांनी गड किल्ल्यांना देखील सोडले नाही. हर्णैमधील गोवा भुईकोट किल्ल्याची डागडुजी निकृष्ट दर्जाची. पहिल्याच पावसात निकृष्ट काम कोसळले. दुर्गप्रेमी आणि शिवप्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त. गेल इंडिया कंपनी विरोधात पेणमधील बाधित शेतकरी आक्रमक. पाईपलाईन प्रकल्पाविरोधात शेतकऱ्यांचे लाक्षणिक उपोषण. आणि पेणमधील आदिवासी वाडीवरती जाणारा पूर्वापार रस्ता बंद. रस्ता बंद केल्यामुळे आदिवासी बांधव आक्रमक. आता पाहूया सविस्तर वृत्त. समुद्राच्या पाण्याजवळ गाडी नेणे एका अतिउत्साही पर्यटकाच्या चांगलेच अंगलट आले आहे. भाट्ये समुद्रकिनारी थार गाडी एका पर्यटकाने थेट समुद्रकिनारी घातली आणि गाडी वाळूत रुतली. पौर्णिमेच्या भरतीच्या पाण्याचा अंदाज न आल्याने ही घटना घडली आहे. थार गाडी समुद्राच्या वाळूत रुतल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. स्थानिकांच्या मदतीने वाळूत रुतलेली थार गाडी अखेर बाहेर काढण्यात आली. समुद्र किनाऱ्यावरती गाडी भरधाव वेगाने नेऊन स्टंटबाजी करण्याचे प्रमाण वाढले असून स्थानिक प्रशासनाने व सुरक्षा रक्षकांकडून अशा पर्यटकांवरती अंकुश मिळवण्याचे गरजेचे आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे येथील गोवा किल्ला म्हणून ओळख असलेल्या भुईकोट किल्ल्याची डागडुजी निकृष्ट दर्जाची झाली असून पहिल्याच पावसात हे निकृष्ट काम कोसळल्यामुळे दुर्गप्रेमी आणि शिवप्रेमी संतप्त झाले आहेत. दापोली तालुक्यातील हर्णे येथे सुवर्णदुर्ग या दुर्गासमोरच गोवा किल्ला म्हणून सध्या ओळखला जाणारा भुईकोट किल्ला आहे. या किल्ल्याकडे गेली अनेक वर्ष दुर्लक्ष झाल्यामुळे हा किल्ला ढासळत चाललेला आहे. या पार्श्वभूमीवरती शिवप्रेमींनी या किल्ल्याची डागडुजी करून ऐतिहासिक खुणा जपण्याचे आवाहन सरकारला केले होते. त्यानुसार शासनाने यासाठी निधी मंजूर केल्यानंतर संबंधित खात्याने या किल्ल्याच्या डागडुजीसाठी सुरुवात केली. मात्र या कामावर योग्य लक्ष न दिल्याने येथील डागडुजीचे काम पूर्णतः निकृष्ट झाले असल्याची भावना येथील ग्रामस्थ आणि शिवप्रेमी व्यक्त करत होते. दरम्यान यावरती शिक्कामोर्तब म्हणून पहिल्याच पावसात येथील गडाला केलेली डागडुजी कोसळले असल्याचे चित्र समोर आले आहे. गड किल्ल्यांनाही भ्रष्टाचारांनी सोडले नसल्याची भावना व्यक्त करत या विरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे.
गेल इंडिया कंपनीच्या प्रस्तावित पाईपलाईन प्रकल्पासाठी पेण तालुक्यातील सुपीक शेतजमिनींच्या भूसंपादनास बाधित शेतकऱ्यांचा विरोध असून सुपीक शेतकऱ्यांच्या शेतजमिनीतून जाणारा प्रकल्प रद्द करण्यात येऊन पर्यायी समुद्रमार्ग, बफर झोन तथा विरार अलिबाग कॅटिडॉरला समांतर पाईपलाईन नेण्याच्या मागणीसाठी बाधित शेतकऱ्यांकडून प्रांत कार्यालयावरती लाक्षणिक उपोषण करण्यात आले आहे. चोवीस गाव सेज विरोधी शेतकरी संयुक्त कृती समिती पेण व पेण तालुक्यातील अनेक गेल बाधित शेतकऱ्यांचा गेल कंपनीच्या प्रास्ताविक पाईपलाईन प्रकल्पाला ठाम विरोध आहे. सदर प्रकल्प तेरा गावातील सुपीक शेतजमिनीतून जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांचे उपजीविकेचे व जीवनधारणेचे मुख्य साधन शेतकऱ्यांकडून हिरावले जाणार आहे. जनतेच्या जीविताचा प्रश्न गंभीर बनून भोपाळसारखी दुर्घटना घडून प्रचंड मोठी जीवितहानी होण्याची मोठी शक्यता या प्रकल्पामुळे निर्माण होणार असल्याची भीती वर्तवण्यात आली आहे.
एक लक्षात घ्या, बासष्टच्या कायद्यानुसार आम्हाला तीन एकची नोटीस दिली, त्याला आम्ही हरकत घेतल्यानंतर पुन्हा आता दोन हजार तेराचा जो कायदा आहे त्या दोन हजार तेराच्या कायद्यानुसार तुम्ही पुन्हा आम्हाला ह्या शेतकऱ्यांना जे ज्या पद्धतीनं ठरलेलं आहे, कायदा काय बोलतो दोन हजार तेराचा की जो रेडी रेकनरचा रेट असेल त्याच्या पाचपट, परंतु काय शासनाचं आणि संबंधित अधिकाऱ्यांचं, गेलच्या अधिकाऱ्यांचं अगदी शेतकऱ्यांना बोलावण केल्याप्रमाणेच आज इथलं आमचं उपोषण स्थगित केलेलं आहे.
एक गोष्ट प्र-, प्र-, प्रामुख्याने दिसून आली की गेलच्या अधिकाऱ्यांना आतापर्यंत जे दिलेला पत्रव्यवहार असेल, इथे होणारी चर्चा असेल, ही त्यांनी केंद्राला पाठवली की नाही याबद्दल साशंकता वाटते. कारण अशीच एक मीटिंग वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला या दालनामध्ये झाली होती, ज्यामध्ये राज्यसभा खासदार धैर्यशील दादा आंदोलन करते, गेलचे अधिकारी आणि प्रांताधिकारी होते. आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की ही गेल पाईपलाईन ही पर्यायी मार्गाने नेण्यात यावी आणि शेतकऱ्यांची जमीन कशी वाचेल ह्याकडे लक्ष देण्यात यावं. ते पत्रव्यवहार त्यांनी केंद्राला केला आहे का किंवा त्या मीटिंगचं प्रोसिडिंग आहे का हे आम्ही गेले सहा महिने मागतोय, पण आजही त्यांनी ते प्रोसिडिंग आणलं नाही, दिलं नाही. आमचं जे आंदोलनामधली चर्चा होती की बाबा इथे जे काय घडतंय ते तुम्ही खरंच वरती कळवताय का, आजही ते हा ना हा ना करत होते. शेवटी प्रांताधिकाऱ्यांनी सांगितलं की जरी प्रोसिडिंग नसलं तरी त्या त्या मीटिंगचा संदर्भ घेऊन आम्ही पत्रव्यवहार केलाय की स्थानिक लोकप्रतिनिधींचा सुद्धा या पाईपलाईनला विरोध आहे. जेव्हा लोकप्रतिनिधी विरोध करतात, शेतकऱ्यांच्या बाजूने असतात, तेव्हा सरकारला त्यांचं म्हणणं ग्राह्य धरावं लागतं आणि लोकप्रतिनिधींचा विरोध आहे म्हणून तरी हा प्रकल्प शंभर टक्के रद्द होणार हा आम्हाला विश्वास आहे. फक्त इथे झालेली चर्चा केंद्रापर्यंत पोहोचली की नाही हा प्रश्न आहे. आणि ते पाठवलेलं जे पत्र आहे ते दोन दिवसामध्ये प्रांताधिकारी महोदय आंदोलनकर्त्यांना देणार आहेत. म्हणून हे आजचं आंदोलन त्यांनी दिलेल्या शब्दानुसार आणि पत्रानुसार तुर्तास स्थगित केलेलं आहे. ते जर आम्हाला अपेक्षित पत्र मिळालं नाही तर हे आंदोलन पुन्हा आम्ही सुरू करू असं सुद्धा या निमित्ताने सांगतो.
पेण तालुक्यातील आदिवासी बांधवांनी आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी आक्रमक भूमिका घेत उपवनसंरक्षक अधिकारी अलिबाग यांच्या कार्यालयाला धडक दिली. राष्ट्रीय महामार्ग एन एच सहासष्ट ते घोटमाळवाडी खैरासवाडी हा गेल्या पन्नास वर्षापासून वनक्षेत्रात अस्तित्वात व टोपोशीटला नमूद असलेला रस्ता पूर्वापार वडिलोपार्जित रहदारीचा रस्ता वन अधिकाऱ्यांनी बंद केल्याने आदिवासी नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. आपत्तीच्या काळात याच रस्त्यावरून रुग्णवाहिका, अग्निशमक बंब हे गावापर्यंत पोहोचणे सहज शक्य होत असते. तसेच गावाला उन्हाळ्यात याच रस्त्याद्वारे पाणी पुरवठा करणारे टँकर येत असतात. परंतु आता वन अधिकारी यांनी सदरचा रस्ता खोदून बंद केला असल्याने आदिवासी नागरिकांना मोठा वळसा घालून प्रवास करावा लागतोय. सदरचा रस्ता पूर्ववत न झाल्यास नाईलाजास्तव प्रशासनाविरुद्ध जनआंदोलन करून प्रशासकीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसणार असल्याचा व चालू अधिवेशनात देखील व्यथा मांडणार असल्याचा इशारा आदिवासी बांधवांमार्फत देण्यात आलाय.
जो काही आमचा काल फॉरेस्टवाले रस्ता बंद केला होता तो आम्हाला चालू पाहिजे आणि जर तो रस्ता आम्हाला चालू करून दिला नाही तर आम्ही इथे येऊन उपोषणाला बसू.
मला रस्ता जुना रस्ता आहे तो चालू पाहिजे आणि जो जुना रस्ता आम्हाला चालू नाही केला, आम्हाला डिलेवरीला काही ताप बीप आला वगैरे तेव्हा आम्हाला गाडीवरती येत नाही आणि तो रस्ता आम्हाला चालू पाहिजे, कारण आम्हाला तिथून जरा जवळपास पडतो म्हणून आम्हाला तो रस्ता चालू पाहिजे, अशी आमची नम्र विनंती आहे. नाहीतर आम्ही इथे उपोषणाला येऊन इथे बसू.
आम्हाला जुना रस्ता आहे ना तोच आम्हाला चालू पाहिजे. तुम्ही कशाला ते बंद करता? आम्हाला चालू ते आम्हाला दवाखान्यात आम्हाला भाडं तेवढं घेऊन तिकडची जायला लागते. जुनी वाट बदलापासून आम्ही तिकडची जातो, म्हणून आम्हाला तो चालू पाहिजे. न नाही तर चालू केला तर आम्ही उपोषणाला बसू.
माणगाव वाहतूक शाखेतील कर्तव्यदक्ष महिला पोलीस हवालदार सौ विमल ठाकूर यांची नुकतीच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावरती पदोन्नती झाली आहे. त्यांच्या या पदोन्नतीमुळे माणगाव परिसरासह संपूर्ण रायगड जिल्ह्यातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. सौ विमल ठाकूर यांनी गेले एकोणतीस वर्ष पोलीस खात्यात प्रामाणिक आणि निष्ठेने सेवा बजावली आहे. या काळात त्यांनी अनेकदा कठीण प्रसंगी धैर्याने काम करत लोकसेवेचे उदाहरण ठेवले. शांत, संयमी आणि नियमप्रेमी अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या पदोन्नतीची बातमी समजताच माणगाव पोलीस स्टेशन, वाहतूक शाखा तसेच स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संघटनांकडून त्यांचे स्वागत व सत्कार केले जात आहे.
त्यांच्या या यशामुळे इतर महिला पोलीस कर्मचाऱ्यांनाही प्रेरणा मिळत आहे. सौ विमल ठाकूर यांचे पोलीस खात्यातील योगदान हे सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचे ठरले आहे. त्यांच्या पुढील कार्यासाठी माणगाववासियांनी शुभेच्छा दिल्या असून पोलीस खात्यात अधिक जबाबदारीने आणि यशस्वीपणे काम करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत पनवेल महानगरपालिका आणि Saint Joseph high school new Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने खांदा कॉलनी परिसरात वृक्षारोपण उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, सहाय्यक आयुक्त रुपाली माने तसेच उद्यान विभाग प्रमुख अनिल कोकरे यांचे महत्त्वाचे मार्गदर्शन लाभले. शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी फळझाडे, औषधी वनस्पती आणि छायादार झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना झाडांची निगा राखण्याचे महत्त्व पटवून दिले आणि नियमित पाणी व देखभाल करण्याचे आवाहन केले. राजापूर तालुक्यातील अर्जुना धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. धरणामध्ये दोन पूर्णांक चौसष्ट टी एम सी पाणीसाठा उपलब्ध आहे. सांडव्यातून तीन पूर्णांक पाच क्युसेक एवढा विसर्ग सुरू झाला आहे. धरण परिसरात धरण परिसरात दोन हजार तेहतीस मिलीमीटर पर्जन्यमान नोंदवले गेले असून धरण सुरक्षित आहे. कार्यकारी अभियंता विवेक सोनार यांनी अर्जुना प्रकल्पाचे उपविभागीय अभियंता तसेच क्षेत्रीय अधिकारी यांच्या समवेत धरण क्षेत्राची पाहणी केली. धरण व धरणाची इतर उपांगे सुरक्षित असून धरण क्षेत्र सीसीटीव्हीच्या निगराणीखाली आहे. सांडव्यावरील विसर्गामुळे अर्जुना नदीच्या पाणी पातळात वाढ होणार असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच अर्जुना धरण हे प्रतिबंधित क्षेत्र असल्याने पर्यटकांना येण्यास येथे मनाई करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय महामार्ग पोलीस ठाणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांनी नुकतीच रत्नागिरी जिल्ह्यातील महामार्ग पोलीस मदत केंद्रांना अचानक भेट दिली. या दौऱ्याचा उद्देश केंद्राची प्रत्यक्ष पाहणी करून पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांची तत्परता, सुविधा आणि कार्यपद्धती यांचा आढावा घेणे हा होता. या दौऱ्यात त्यांनी रत्नागिरी जिल्ह्याचे प्रवेशद्वार असलेल्या कशेडी महामार्ग वाहतूक पोलीस मदत केंद्रास भेट दिली. केंद्रावरती पोलीस उपनिरीक्षक विष्णू गिम्हवणेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अधीक्षक चिखले यांचे सत्कारपूर्वक स्वागत केले. यावेळी तानाजी चिखले यांनी केंद्राच्या कामकाजाची पाहणी करताना येथे उपलब्ध असलेल्या सुविधा, पोलिसांची उपस्थिती, वाहतूक नियंत्रण यंत्रणा तसेच अपघातग्रस्तांसाठी त्वरित मदत देण्याची तयारी यांची तपासणी केली. केंद्राचे कार्य सक्षम, सजग आणि तत्पर असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले व उपस्थित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक केले.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने प्रशिक्षक श्री प्रशांत मकवाना, आंतरराष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय पंच, एशियन युनियन कोच, महिला प्रशिक्षक सौ रंजना मोंडुला यांच्या मार्गदर्शनाखाली लाभणारे अनेक आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पदक प्राप्त खेळाडू, राज्य पदक त्यांनी एकत्र येऊन गुरुपौर्णिमेचा दिवस साजरा केलाय. गणराज क्लबमधून अनेक राष्ट्रीय पदक प्राप्त खेळाडू यांनी घडवलेले आहेत. त्यामध्ये काही शिक्षक तर काही डॉक्टर, काही नेव्हीमध्ये काम करत आहेत. सर्वांनी आपल्या प्रशिक्षक, आपल्या गुरुची सदिच्छा भेट घेत पुष्पगुच्छ देऊन आशीर्वाद घेतले. या सर्व यशस्वी गणराज तायक्वांदो क्लबच्या विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कार्यक्रम पार पडला. गणराज क्लबच्या सर्व पदाधिकारी व सर्व पालकवर्ग, अध्यक्ष आदींनी शुभेच्छा दिल्या. राजापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या तालुका कार्यालयाचे उद्घाटन माजी विधान परिषदेच्या आमदार ॲडव्होकेट हुस्नबानू खलिफे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. यावेळी त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमावेळी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद व पंचायत समिती गट निहाय दौरा करून पक्ष बांधणीची सुरुवात करा असे आवाहन काँग्रेसच्या नेत्या व माजी विधान परिषदेच्या आमदार ॲडव्होकेट हुस्नबानू खलिफे यांनी राजापूर येथील कार्यक्रमात केले.
यांची सत्ता घालवायला आपल्याला तेवढी वर्ष बघायची वाटत ती लवकरच आहे. परंतु त्यांची सत्ता आहे म्हणून आपण कुठे कमकुवत आहोत का, आपण कुठे कमजोर आहोत का हे बघू नका. आपण आपलं काम करत राहायचं, लोक जनमानसात मिसळत राहायचं, लोकांमध्ये वावरत. ती लोक मला काही ना काही कामासाठी फोन करतात. तहसील ऑफिसचं काम असेल, झेडपीचं काम असेल, काम करतात. मी कित्येक वेळा त्यांना सांगते, तुम्ही येऊ नका, मी तिकडे येते. म्हणजे काही सत्ता असो, पद असो नसो, लोकांमध्ये जाणं, त्यांच्यात मिसळणं, त्यांचे छोटे छोटे प्रश्न सोडवणं हेच महत्वाचं काम आहे. आणि हेच काम घेऊन आपल्याला पुढे जायचंय. तीच आपली यशाची गुरुकिल्ली आहे, तीच आपली नेहमीप्रमाणे आपल्याला सत्तेकडे नेणार. सत्ता होती तेव्हा इतर पक्ष काय करत होते, इतर पक्ष काय करत होते. आज आपल्याकडे सत्ता नाही तर आपण त्यांच्यापेक्षा वरचढ राहून आपल्याला सत्ता कशी मिळेल त्याच्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आणि या दृष्टीने या तालुका पक्षाच्या माध्यमातून नवीन त्यांनी जे कार्यकारिणी बनवणार आहे त्या कार्यकारिणीच्या माध्यमातून आपल्याला गावागावात जायचं. तुमच्या पुढे फार मोठी जबाबदारी आहे. आपल्या अजूनपर्यंत गाव कमिट्या, बूथ कमिट्या झालेल्याच नाही.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.